घरातील ही वस्तू वापरा, केसांसंबंधित सर्व समस्या दूर होतील आणि लांब सडक, काळेभोर, दाट, स्मूथ अँड सिल्की केस होतील. हे माझ्या मावशीचे केस आहेत, बघू शकता खूप छान हेल्दी केस आहेत. त्यासोबतच माझ्या आईचे केस तुम्ही पाहिलेच आणि आता बघू शकता किती छान शाईन आहे या केसामध्ये. आणि असेच काही घरगुती उपाय करून एवढे छान केस तुम्हीही करू शकता. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. आणि हो, शंभर टक्के रिझल्ट हवा असेल तर पूर्ण video step by step follow करा आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. तर यासाठी बघा आपल्याला इथे लागणार आहे आलं, अद्रक. आणि तुम्ही जर या अगोदर कधी अद्रक तुमच्या केसांवरती लावली नसेल ना तर एकदा नक्की लावून बघा, याचे चमत्कारी फायदे तुम्हाला मिळतील. वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही याचा वापर केसांवरती करू शकता. दोन वेगवेगळ्या पद्धतीने कसा वापर करायचा हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर इथे मी जी अद्रक घेतलेली आहे त्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. माती किंवा धूळ असेल तर ती काढून टाकायची, यावरचा भाग काढायची गरज नाही. आणि त्यानंतर आपण याला खिसून घेणार आहोत. तुम्ही मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतली तरी चालतं किंवा खलबत्त्यामध्ये थोडंसं ओबडधोबड खिसून जरी कुटून जरी घेतलं तरी चालतं. आता यानंतर बघा मी याला खिसून वापरत आहे. काय छोटासाच एक आल्याचा तुकडा आहे तर अगदी पटकन खिसून होतं आणि मिक्सर भांडं हे भरवायची गरजही पडत नाही. तर आता इथे मी जी आलं वापरत आहे बघा, तर तुम्ही कमी जास्त घेऊ शकता तुमच्यानुसार, असं नाही की एवढंच घ्यायला पाहिजे काही, पण नक्की वापरा, खूप कमी घ्यायचं नाही. अशा प्रकारे इथे मी हे आलं वापरत आहे, जे की तुम्ही जसं तीन चार वेळा आपण चहाला जेवढं टाकतो तेवढं इथे मी घेतलेलं आहे. आणि त्यानंतर खिसून व्यवस्थित आपल्याला याची अशी पेस्ट हवी आहे. आता आलं जे आहे ना तर ते सरळ तुम्ही सहज बसल्या बसल्या तुमच्याकडे वेळ नसेल तर एक आल्याचा छोटा तुकडा घेऊन त्याच्या वरच्या भागावरती थोडंसं आपण टूथपिकच्या मदतीने किंवा एखाद्या काटे चमच्याने त्याला थोडंसं असं छिद्र पाडल्यासारखं केलं, त्यामधून रस निघाल्यासारखं झालं, तो रस जरी आपल्या केसांवरती लावला ना तरी त्याचे खूप फायदे होतात. आणि ही प्रोसेस तर तुम्हाला नक्कीच कामी येणारच आहे. त्यानंतर बघा इथे आपल्याला लागणार आहे कांदा. पांढरा कांदा वापरायचा नाही, लाल कांदा घ्यायचा. आणि त्यानंतर कांद्याला मी कट करून अगोदरच थोडं घेतलं होतं, अजून थोडं बारीक कट करत आहे. आणि जी आल्याची आपण पेस्ट केलेली आहे ना तर ती आपल्याला दोन वेगवेगळ्या पद्धतीने कशी वापरता येईल तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे इथे काय करायचं आहे आपल्याला, जी आपण आल्याची पेस्ट केलेली आहे ना तर ती आपल्याला थोडीशी बाजूला काढून त्यामधील रस काढायचा आहे. म्हणजे पिळून थोडंसं आपण एक चमचाभर रस इथे आल्याचा वेगळा करणार आहोत. आता दोन्हीपैकी तुम्हाला जर एकच उपाय करायचा असेल तर अगदी सहज तुम्ही करू शकता, पण पूर्ण प्रोसेस जाणून घ्या म्हणजे तुम्हाला रिझल्टही चांगला मिळेल. तर आता बघा आल्याचा थोडासा भाग घेऊन मी त्याला पिळून त्याचा रस काढलेला आहे एका वाटीमध्ये दुसऱ्या, आणि तो पिळलेला जो भाग होता तर तो मी परत यामध्येच टाकलेला आहे, कारण की त्यामध्ये अजून बराच रस आहे तर तो आपल्याला पुरेपूर वापरायचा आहे. आता बघा कांदा आणि आल्याला असं चांगलं मी मिक्स केलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कढीपत्ता. कढीपत्ता ही आपल्याला स्वच्छ धुवून कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचा आहे आणि तोही आपण यामध्येच मिक्स करणार आहोत. इथे कढीपत्ता आपल्याला नक्की वापरायचा आहे, अजिबात स्किप करू नका, कमी जास्त घेऊ शकता पण घ्यायचा नक्की आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे ते एक चमचाभर काळे तीळ. काळे तीळ जे आहेत ना तर ते केसांना, पांढरे जर तुमचे केस होत असतील ना तर तुम्हाला काळे तीळ हे नक्की वापरायचे आहेत, कारण की ते केसांना काळं करण्याचं काम करतात, त्यासोबतच केसांना स्मूथ सिल्की बनवण्याचं देखील काम करतात. आता बघा यामध्ये सर्व ज्या गोष्टी आपण घेतलेल्या आहेत ना त्या एकमेकाला पूरक आहेत, वेगवेगळ्या समस्यांसाठी फायदेशीर आहेत, त्यामुळे त्या नक्की वापरायच्या. यानंतर आपल्याला एक चमचाभर जवस वापरायचा आहे, केसांसाठी खूप चांगलं असतं आणि जवसाला देखील तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने केसांवरती लावू शकता, जे की आपण या अगोदरच्या बऱ्याच व्हिडिओजमध्ये पाहिलेलं आहे. आणि इथे आपल्याला चमचाभर जवस नक्की घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा एक छोटंसं भांडं घ्यायचं किंवा तुमची जी कढई असेल त्या कढईमध्ये हे पूर्ण आपल्याला एकत्रित असं टाकायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत तेल. तर तेल कोणतं वापरायचं बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर बघा तेल plain base oil, coconut oil म्हणून मी कोकोनट ऑइलचा वापर करते बेस ऑइल म्हणून. तुम्ही तुम्हाला जे तेल घ्यायचं असेल ते घेऊ शकता, पण होईल तितकं केमिकल फ्री शुद्ध तेल घ्या. तसं तर कोकोनट ऑइल सर्वांना सूट होतं, सर्वांच्या घरी असतं, प्लेन शुद्ध असतं, त्यामुळे जास्त करून तर तुम्ही कोकोनट ऑइलचाच वापर करा, नाहीतर दोन तीन तेल एकत्र करायचे असतील तर ते देखील तुम्ही करू शकता. तर कोकोनट ऑइल साधारण एक कपभर मी यामध्ये टाकलेला आहे. थोडेसे यामध्ये बबल्स येत आहेत, तर त्याला आपण मीडियम गॅसवरती असं थोडंसं हलवून याला मिक्स करणार आहोत. तुम्ही वाटलंच तर थोडं मोठं भांडं वापरायला बनवण्यासाठी. आणि आता बघा याला आपल्याला मीडियम गॅसवरती किंवा जसं लो गॅसवरती थोडंसं अशा प्रकारे गरम करायचं आहे. यामधून थोडासा धूर निघायला लागला किंवा यामध्ये जसे पेस्ट आहे किंवा कांदा आहे तो लालसर तपकिरी रंगाचा झाला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता बघा मी इथे गॅस बंद केलेला आहे. चांगलाच यामधील जो फेस आहे तो शांत झालेला आहे आणि तेलाचा कलर बघा खूप छान आलेला आहे, वासही खूप छान येत आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला हे जे तेल आहे ना तर ते गाळून घ्यायचं आहे. आणि यामधील जो कांदा आहे ना तो तो असा काळसर लालसर झाला पाहिजे, नाहीतर तेल खराब होऊ शकतं कांदा जर ओला तसाच ठेवला तर. तर आता आपण याला व्यवस्थित गाळून घेऊयात. तर इथे आपण तेल तर बनवलेलंच आहे, बाकी आपण छोट्याशा वाटीमध्ये जो अद्रकचा रस काढून ठेवलेला आहे एक चमचाभर त्याचा देखील वापर करणार आहोत. आणि इथे आपल्याला हे तेल असं गाळून घ्यायचं आहे. थोडंसं तेल थंड झालं, रूम टेम्परेचरवरती आलं की एखाद्या स्वच्छ झाकणबंद बॉटलमध्ये आपल्याला बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे, जेणेकरून पुढचे दोन तीन महिने आपण याचा वापर करू शकतो. योग्य टेम्परेचरवरती याला तर तुम्ही गरम केलं असेल ना तर तेल अजिबात खराब होत नाही, खूप छान भरपूर दिवस तुम्ही याचा वापर करू शकता. आणि बघा तेलाचा रंग किती छान आलेला आहे. आता बघा तेल तर आपलं थोडं अजून खूप जास्त असं गरम आहे, थोडंसं रूम टेम्परेचरवरती आल्यानंतर हे कसं कधी कुठे लावायचं ते आपण बघणारच आहोत. त्या अगोदर हा जो आपण आल्याचा रस काढलेला आहे चमचाभर, यामध्ये आपल्याला टाकायचा आहे कोकोनट ऑइल. कोकोनट ऑइल किंवा जसं तुमच्याकडे तुम्ही जर मोहरीचं तेल वापरत असाल, सरसोचं तेल किंवा तिळाचं तेल, तर जे पण तेल असेल तर ते यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. एक अर्धा चमचा, एक चमचा अद्रकच्या रसामध्ये अर्धा चमचा तेल टाकायचं आणि चांगलं याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे, एकजीव करायचं आहे. थोडंसं यामध्ये ॲलोवेरा जेल जरी टाकायचं असेल तरी तुम्ही टाकू शकता, कोरफड यामध्ये मिक्स केली तरी चालतं. आणि त्यानंतर बघा हे अगदी आपलं तयार आहे. फक्त एवढंच की याला तुम्ही अगदी भरपूर दिवस बनवून ठेवू शकत नाही, जास्तीत जास्त चार पाच दिवस किंवा आठ दिवस फ्रीजमध्ये ठेवून जेव्हा पाहिजे तेव्हा बाहेर काढून वापरू शकता. As a toner, as a serum म्हणून देखील याचा खूप छान फायदा होतो. आणि इथे बघा आता ना हे मिक्स केलेलं आहे. आता याला लावायचं कसं, तर जो अद्रकचा रस काढलेला आहे ना तो तो केसांवरती जसं आपण तेल लावतो, ऑइलिंग करतो केसांच्या मुळाशी, केसांवरती, तसंच काहीसं आपल्याला हे लावायचं आहे. केसांच्या लांबीवरती लावा, म्हणजे दोन केसांचे तोंड होत असतील तर ते देखील पूर्णपणे निघून जातात. आणि ज्या ओव्हरऑल केसांच्या समस्या असतात ना, जसं की डॅन्ड्रफ म्हणा, केस गळती खूप जास्त होते, नवीन केस येत नाही, तर त्यावरती खूप छान याचा रिझल्ट येतो. आणि याच पद्धतीने केसांवरती तेल देखील आपल्याला लावायचं आहे. आठवड्यातून दोन वेळा का होईना तेलाचा नक्की वापर करा. रात्री लावून सकाळी जरी केस धुतले तरी चालतात. आणि अद्रक हे जे रस आहे तो देखील केस धुण्याच्या दोन तास अगोदर लावून नंतर केस धुतले तरी चालतात. खूप छान रिझल्ट येतो, नक्की वापरा. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, मी लवकरच त्याचे उत्तरं देईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. धन्यवाद.